नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज राज्यात एनडीएचे प्रमुख देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तर इंडिया आघाडीचे मुख्य नेते म्हणून त्यांचं नामोल्लेख होतो असे राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी विदर्भातील पोहरा, वाशिम जिल्ह्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील पोहरादेवी तर ठाणे येथे पण त्यांचे कार्यक्रम पार पडले, तर राहुल गांधी यांचे कोल्हापूर जिल्ह्यात कार्यक्रम पार पडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ जिल्ह्यातील पोहरादेवी गडावरील नगारा सभागृहाचं उद्घाटन केलं आणि यावेळी बोलताना त्यांनी बंजारा समाजाला मूळ प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम काँग्रेसनं जाणून बुजून केलं आहे, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा आणि येत्या विधानसभेत काँग्रेस आणि त्यांची असलेली इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यांना दूर करा असे असं आव्हान उपस्थितांना केलं. इकडे ठाण्यात तर त्यांनी काँग्रेस ही लुट फक्त लूटच करण्यात पुढं आहे आणि लुटीशिवाय दुसरं ते काही करत नाही. आम्ही विकासाला प्राधान्य देतो. राज्यातील महायुती सरकारने विकासाची अनेक कामं केली आहेत, त्याचबरोबर माता भगिनींनाही सतत सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे आणि त्यातूनच लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना ते राबवत आहे. ही सर्व चालू ठेवण्यासाठी तुम्ही परत महायुतीच्याच उमेदवारांना विजयी करा आणि महायुतीचं सरकार परत राज्यात आणा असं आव्हानही पंतप्रधानांनी केलं. पोहरादेवी आणि ठाण्यातील या दोन्ही कार्यक्रमांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि राज्यातील मंत्रिमंडळातील अनेक मंत्री सहभागी झाले होते. इकडं काल राहुल गांधींना त्यांच्या विमानात तांत्रिक बिघाड झाल्यामुळं कोल्हापूरला ते येऊ शकले नव्हते. आज सकाळी नऊच्या दरम्यान ते कोल्हापुरात दाखल. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना त्यांनी हजेरी लावली. त्याचबरोबर शाहू महाराजांच्या जन्मस्थळालाही त्यांनी भेट दिली. या कार्यक्रमाच्या दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा निषेध केला. या आपल्या पूर्ण दौऱ्याच्या ह्याच्यात नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी छत्रपती शिवरायांच्या विचारांच्या विरोधात आहेत. त्यामुळं तर इकडं सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराजांचा पुतळा त्यांच्या नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकार्यांच्या कामात, कुठल्याही कामात ओरबडून खाऊ या भूमिके भूमिकेतून त्यांनी ते काम करून घेतलं आणि त्यामुळे तो पुतळा पडला, हे तुम्ही विसरू नका असं उपस्थित जनतेला त्यांनी ठणकावून सांगितलं. आणि त्याचबरोबर संविधान वाचवायचं असेल, संविधानाचा उपयोग सर्वसामान्यांना करून द्यायचा असेल तर इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्याच मागे तुम्ही ठामपणे उभे राहा असं सांगता सांगतच त्यांनी आमचं सत्ता सत्ता राज्यात आणि केंद्रात परत लवकरच आली तर आम्ही पन्नास टक्के ही आरक्षणाची अटच रद्द करून टाकू अशीही त्यांनी इथं घोषणा आपली एक घोषणा केली. त्या या दोन्ही दौऱ्यांमुळं एकूणच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण ढवळून निघालं आहे. तिकडं हरियाणात आज विधानसभेच्या नव्वद जागांसाठी मतदान पाच वाजेपर्यंत शांततेत पार पडलं पडलं होतं. मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे आणि ती उशी रात्री उशिरा किंवा कदाचित उद्या सकाळपर्यंत आपल्याला कळू शकेल. इकडं जिल् धाराशिव जिल्ह्यातही राजकीय एकमेकांवर कुरघोड्या करण्याचं राजकारण सुरूच आहे. तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे तर जणू काही तेच राज्याचे सर्व काही आहे अशा प्रकारे वागतात असा विरोधकांनी आरोप करत त्यांनी इतर कुठल्याही पदाधिकाऱ्यांना, खासदारांना आमंत्रण न देताच सिंदफळ येथे उजनी उजनी धरणातून येणाऱ्या पाण्याच्या उपसा योजनेचा शुभारंभ करण्याचा आज घाट घातला, कार्यक्रम घेतला होता. मात्र इथं वीज विजेचं कनेक्शनही नाही, इथंही नाही आणि दुसरीकडं पांगरवाडीत पण नाही, तरीही हे कार्यक्रम का घेतायत असा सवाल करत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील यांनी त्या कार्यक्रमात जाऊन विचारला. त्यावेळी धीरज पाटील आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यात तू तू मै मै झाली. <clears throat> पत्रकारांकडे बघत राणा पाटील यांनी तर ते चावणाऱ्यांचे बाईट घेणार का असा उपरोधिक प्रश्न विचारला. त्यावरून तर मग त्या राड्याला जास्त चेवा आणि मग एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या याच्यातच हा कार्यक्रम पूर्ण पार पडला की नाही हे काही कळू शकलं नाही. मात्र अर्धवट कामाचं उद्घाटन करून तेही निवडणुकीच्या तोंडावर तोंड सगळ्यांना दाखवण्याचं नाटक हा आमदार करतो असं धीरज पाटील म्हणाले. आम्हाला बाळ्या बाळ काय म्हणतोस, तू काय तू तेरचा पाटील असशील, आम्ही मूळ तुळजापूरचे वतनदार आहोत, अशा शब्दात धीरज पाटील यांनी राणा जगजितसिंह पाटील यांना उत्तर दिल्याचं कळतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.